श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज 1.5 महिना झाला सरपंचानी तर हे करायच पाहिजे होतं, दखल द्यायला पाहिजे होतं. 1.5 महिने सरपंच म्हणतो आम्हाला पाणी नाही भेटत आहे.
पाण्याची समस्या आम्हाला.
आम्हाला पाण्याची समस्या आहे. आज किती 1.5 महिना झाला आम्हाला पाणी नाही. पाण्यापायी आम्ही आजारी पडायची बारी आली. आज 1.5 महिना झाला आम्ही किती लांबून पाणी आणतोय. आज सरपंच म्हणतो आम्हाला माहिती नाही पाण्याचं. हा, आज 1.5 महिना झाले सरपंचानी बघायला नको का वाडीत येऊन पाणी काय चाललंय आपल्या वाडीत. हा, आज काय पिंड होतात, शिवजयंती होती, सरपंच बघायला पण येत नाही. हा,
आज पण सरपंच हजर नाहीत आमचे. आमच्या गावातले सरपंच बाई नाहीच आहे तिथे, आज पण नाही आहेत.
सरपंच
हा, आणि ते बोलतात आम्हाला माहित नाही. 1.5 महिना झाले आमच्या लोकांना पाणी नाहीये. हा, ही समस्या सोडवणार कोण? हे असे म्हातारे माणसे पाणी आणणार कुठून? हा, ह्या लोकांना आज हंडा येत नाही.
आज किती म्हातारे आहेत,
आज 1.5 महिना झाला पाण्याचा प्रॉब्लेम चाललाय. हे लोक काय बघू शकत नाही? त्यांनी विचार केला पाहिजे ना की येऊन बघितलं पाहिजे गावामध्ये काय चाललंय काय नाही चाललंय. पाण्याची समस्या मोठी आहे. आज खायला नसेल एक टाइम तर चालेल, पण पाणी पाहिजे. हा, पाणी असं आतापर्यंत तरी असं झालं नाही, केव्हाच झालं नाही. गेल्या वर्षी वेळेत आम्हाला टँकर चालू झाले होते आणि भरपूर पाणी होतं गेल्या वर्षी. या वर्षी 1.5 महिना झालाय, लोक पाण्यासाठी वनवन भटकतात. हा,
1.5 महिना पाणीच मिळालं नाही,
पाणीच नाही आलं आम्हाला अजिबात.
पाणीच नाही मिळाले लोकांना. हा
दीड महिन्याच्या आधी ते पार पाणी गढूळच येतात.
हा, 1.5 महिना झालाय म्हणजे हे लोक बोलतात सरपंचाचा मुलगा हे आहे, बोलतात की आम्हाला माहित नाही. म्हणजे सरपंचाचं लक्ष आहे की नाही गावावर? हा, गावात येऊन बघितलं पाहिजे ना तुम्ही. 2 दिवसांनी या पंचायतमध्ये तपास करा, काय गावची समस्या आहे, काय आहे, सोडवली कुणी पाहिजे? त्यांनीच पाहिजे ना. आज आमच्या गायची दसक्रिया झाली तिथे सरपंचीनबाई नाही आहेत. हा, त्या दिवशी शिवजयंती झाली तिथे सरपंचीनबाई नाही आहेत. हा, मग आम्ही कशासाठी तुम्हाला निवडून दिलंय? हा, आमच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय ना, मग तुम्ही आलं पाहिजे इथे.
1.5 महिना झालाय अहो पाणी नाही. अहो आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. 1.5 महिना झालाय आम्हाला पाणी नाही. इकडून तिकडून पाणी आणतोय आम्ही. म्हातारे लोकांनी कसं आणायचं पाणी? यांना चालता येत नाही.
म्हणजे वयस्कर लोकांनाही पाणी आणावं लागतंय डोक्यावर.
पाणी आणावं लागतंय डोक्यावरून, त्यांना चालता पण येत नाही नीट.
चालताना तरी एक एक हांडा आज तर कुठून कुठून एक एक हांडा आणलाय. पाणी आणायचं कुठून आम्ही?
साधारणतः किती अंतरावरून पाणी आणताय तुम्ही?
तरी जवळजवळ अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर.
हा, अर्धा किलोमीटर वरून आणायचं लागतं. ज्याचं बोरचं आहे ते बी चालू करतील तेव्हा पाणी आणायचं. आणि एकतर खाली पाणी गेलं तर आम्हाला पाणी येत नाही. आम्ही कोकची 15 दिवस झाले लिहून दिलंय पंचायतीमध्ये. मी 14-15 जणांच्या सह्या घेऊन फॉर्म इथं भरून आणून दिलाय, तरी पण कॉक बसून नाही, आम्हाला पाणी नाही. मग तेवढं तरी आम्हाला केलं पाहिजे ना.
पण तुम्ही सगळ्यांनी महिलांनी सगळ्यांनी बिनविरोध ग्रामपंचायत सरपंच बॉडी निवडली ना,
हा, बिनविरोध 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 दिलेले, बिनविरोध निवडून दिले आम्ही. मिटिंग नाही, काय नाही, काय नाही. ज्या वेळेस हा घेतली होती काय सरपंचाची आपल्याला काय माहिती मिटिंग. मग
तुम्ही दिव्यांग आहेत का?
मग तुम्हाला तरी अर्धा किलोमीटरवरून पाणी आणायला लागतं.
पाणी आणायचंय.
तुमचं नाव काय मावशी?
माझं नाव आशाबाई मुतू घंगाळे.
गंगाळे.
हा हा, पाणी आण.
तुम्ही अर्धा किलोमीटरवरून पाणी आणताय. इथं अजूनही काही महिला आहेत, त्या दिव्यांग आहेत, त्याही डोक्यावर आणतात. आता आजेबाई आहेत,
मी पडले पण पाणी आणता आणता किती काही वेळा पाणी नाही का काय नाही का, 2-3 बाऱ्या पडले मी पाणी आणताना. काठी धरावा का हांडा धरावा सांगा.
म्हणजे तुम्हाला धड नीट चालता येत नाही, अशा वेळेला तुमच्या डोक्यावर हंडा आहे.
चालता येत नाही, मी अपंग हांडा आहे आणि चालता चालता पडले पण तरी पण मला पाणी आणावंच लागत.
पण मावशी आत्ता सरपंचबाई बी महिलाच आहे ना, मग तुमच्या एक महिला दुसऱ्या महिलेचं ऐकत नाही का?
महिला हा बरं ते आहे का जागेवर इथं?
महिला जाग्यावर महिला जाग्यावर नाही ते सरपंच बाई जाग्यावर
सरपंच बाई कधी हजरच नाही आहेत आमच्या सरपंच बाई कधीच हजर नाही कुठल्या कार्याला.
कंच्याच कार्यक्रमाला नाही.
अहो पण तुम्ही इथं निवडून दिलं ना बिनविरोध.
निवडून दिलं पण आम्हाला माहित नाही तोपर्यंत, म्हणजे ज्या वेळेस झालं नंतर समजलं आम्हाला बिनविरोध झाले म्हणून, तोपर्यंत मग आम्हाला माहीतच नाही काही.
परत परत निवडून आले ते.
गाव ठरायला माहित नाही काय झाले ते.
दादा तुम्ही काय सांगाल?
काय सांगू मी? नाही नाही, मी नाही बोलत, मी विरोध होतो माझा.
तुम्ही अहो तुम्ही आता तर बोलत होते.
हा बोलतो, काय सांगू?
बरं का शेठ, त्यांच्याकडून पाणी देव यांचा बोर इथे आहे.
हा,
मी काय भूषण नाही सांगत, माझ्याकडून देतो मी पाणी.
बोर इथं वाड्यात आहे, पण पाण्याची टाकी तिथे आहे, पण दोनच अंडण येतोय. दुसऱ्याचा कुठं गेला तो सुदाम पाटील कुठं गेला? त्याच्या बोरवर ते पाणी सगळं वापरायला मानतोय. किती कोच भर आहे दादा. मग काय करायचं? यांनी सुविधा करायला नको का? तेव्हा का त्या तिथं कॉक बसवल्याशिवाय आम्ही इथं जरी पाणी सोडलं ना विहिरीत तरी तिथून खाली पाणी जाऊन देणार नाही. इतकी परिस्थिती.
म्हणजे तुम्ही हा
मग काय करायचं ते करा मग आता.
1.5 महिना नाही यांना ना खरंच काहीतरी म्हणलंच पाहिजे ना. पाणी तर आलंच पाहिजे ना, आज नाही आलं ना तर उद्या काय आम्ही कार्यवाही करू.
म्हणजे आता तुमची मागणी काय आहे शेवटला?
आमची पाण्याची पाहिजे ना, आम्हाला दुसरं काही मागणी नाही आमची.
म्हणजे तुम्ही पाणी मिळेपर्यंत इथून उठणारच नाही.
उठणार नाही आम्ही.
हा, ते म्हणले संध्याकाळ पोतर येणार पाणी. ते म्हणले टँकर आता थोड्या वेळाने आम्ही पाठवतोय, आम्ही बोलवलंय टँकर.
म्हणजे ही गोष्ट व्हायला नको होती.
म्हणजे त्यांनी टँकर बोलवलाय.
हा, टँकर बोलवलाय त्यांनी, सांगितलंय म्हणले लिहून देतो मी, टँकर येतील.
बोलतात ते आता येईल तेव्हा समजेल. नवीन विहीर झाली आमच्या गावामध्ये, खाली पाटाच्या खाली 1.5 वर्ष झाले नवीन विहीर होऊन, आतापर्यंत ते पाणी इथे आणलं का नाही लोकांनी?
हां, नवीन विहीर झाली, त्याचं पाईपलाईन झाली का?
विहीर झाली बोलतात केली विहीर, त्याची पाईपलाईन झाली नाही. मग आतापर्यंत 1.5 वर्षात त्या लोकांनी ते आणायला पाहिजे होतं ना पाणी. हा ही समस्या आज उत्पन्न झाली नसती. हा 2 वर्ष झाले, गेल्या वर्षी पण टँकर चालू होते पण ते व्यवस्थित होते, म्हणजे असं काही इथे यायला लागलं नाही महिलांना. पण आता ही वेळ आली की आज इथे येऊन बसायला लागले सर्व महिलांना.
आज 1.5 महिना झाला सर आम्हाला पाणी नाही. 1.5 महिना आम्ही आजारी पडलोय पाण्यापायी. हा, आम्ही कामं सोडायचं का यांचं पाणी बघायचं आम्हाला.
आज मोलमजुरी करणार लोक सर्व.
हा, मोलमजबरी सगळी या मोलावरची माणसं आहे, आखी घरी राहिलेत. हा, कशासाठी राहिलेत? पाण्यासाठी राहिलेत.
खरं तर पाण्याची आत्ताच्या असलेल्या परिस्थिती व दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर भूमीवर ग्रामपंचायतीने एक पाणी पुरवठ्यासाठी एक प्रस्ताव पाठवणं गरजेचं असतं, पाणी पुरवठा करणं गरजेचं असतं. ग्रामस्थांना दुष्काळाची झळा पोचली नाही पाहिजे ह्याही गोष्टीकडं लक्ष देणं गरजेचं असतं. मात्र बांगरवाडी ग्रामपंचायतीकडे याकडे दुर्लक्ष होत असल्याचं ह्या महिलांच्या बोलण्यातून जाणवतं आहे. आपण प्रशासनाशी बी चर्चा करणार आहोत. जे काय प्रशासन असेल, सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ग्रामस्थांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.